नांदेड जिल्ह्यातील मुखेड शहरात माणुसकीला काळीमा फासणारी संतापजनक घटना समोर आली. खासगी शिकवणी सुटल्यानंतर घरी परतणाऱ्या 6 वर्षाच्या चिमुकलीवर एका 22 वर्षाच्या नराधमाने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्या विरोधात मुखेड पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ओमकार डाकूरवार असं नराधम आरोपीचं नाव आहे. या घटनेनंतर नागरिकांमध्ये क्रोधाची भावना आहे. संतप्त नागरिकांनी आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी अशी जोरदार मागणी केली आहे. दरम्यान चिमुकलीवर नांदेड येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तिची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती समोर आलेली आहे. याबाबत पोलीस उपाधीक्षक देगलूर संकेत गोसावी यांनी प्रतिक्रिया दिली, पाहूया.
काल दिनांक 7/11/2025 रोजी मुखेडमध्ये एक अत्यंत विकृत अशी घटना घडलेली आहे, ज्यामध्ये 6 वर्षाच्या बालिकेवर एका 22 वर्षाच्या तरुणाने ती घरी निघालेली असताना अत्याचार केलेले आहेत. तर त्या संदर्भाने आज <clears throat> Mukhed येथे, मुखेड पोलीस स्टेशन येथे BNS 65(2), 64(2)(1) तसेच पोक्सो 4(5)(m) या अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. मुलीची तब्येत ठीक आहे. मुलगा <clears throat> आरोपी जो आहे तो आपल्या ताब्यामध्ये आहे, अटक केलेली आहे आणि लवकरात लवकर सदर गुन्हा हा गुन्ह्याचे दोषारोपपत्र कोर्टात दाखल करून फास्ट ट्रॅकवर घेण्यासाठी प्रयत्न करतो.
यावरच नांदेड लोकसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे खासदार रवींद्र चव्हाण यांनीही प्रतिक्रिया दिली आहे, पाहूया.
मुखेड शहरामध्ये काल अत्यंत दुर्दैवी घटना घडली. एका 6 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार त्या ठिकाणी झालेला आहे. काही नशेखोर मंडळींनी हा प्रकार केलेला आहे. मागे मी जिल्ह्यात वारंवार जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये हा मुद्दा उपस्थित केला होता की जिल्ह्यामध्ये नशेचे गोळ्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात विक्री होत आहे आणि काल नशेखोर मंडळीने हा प्रकार केल्याचं उघडकीस येत आहे. तर प्रशासनाने तात्काळ फास्ट ट्रॅकवर ही केस घ्यावी आणि त्या आरोपीला कडीतल्या कडीमध्ये शिक्षा त्या ठिकाणी झाली पाहिजे, अशी आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीने माननीय जिल्हा अध्यक्ष, जिल्हा अधीक्षक, पोलीस अधीक्षक अविनाशजी कुमार यांच्याकडे मागणी केलेली आहे.